आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. माऊंट लिटेरा झी स्कूल, उदगीर येथे योग दिन साजरा. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या अनुषंगाने आज दिनांक 21 जून 2025 रोजी विद्यालयामध्ये योग दिन साजरा करण्यात आला. पतंजली युवक समितीचे सचिव प्राध्यापक श्रीराम चामले यांनी सर्व चिमुकल्यांना योगाचे धडे दिले. याप्रसंगी प्राचार्य श्री सूर्यकांत विनायक चवळे यांनी योगशिक्षक प्राध्यापक श्रीराम चामले यांचा पुष्पगुच्छ, शाल व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार केला. गायत्री मंत्राने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. अतिशय सुंदर अशा रीतीने तेथील चिमुकल्याने योग वर्गाला प्रतिसाद दिला. विशेष करून तेथील सर्वच शिक्षक वृंदाने योग साधनेमध्ये विद्यार्थ्यांसोबत भाग घेतला. व्यासपीठावर सौ सारिका 9% मॅडम व श्री वीर सागर काळे सर यांनी योगशिक्षक प्राध्यापक श्रीराम चामले यांच्यासोबत योगसाधना केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सौ शिल्पा देवर्षे, ॲक्टिव्हिटी कॉर्डिनेटर यांनी केले. यावेळी शाळेतील सर्वच शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. शांतीपठाने कार्यक्रमाची सांगता झाली.